अखेर पुण्याच्या सारसबागेत राडा झाला. धक्का लागल्याने दोन गट भिडले, पोलिसांची मध्यस्थी. हिंदुत्ववादी संघटनांनी धमक्या दिल्यामुळे चर्चेत असलेल्या पुण्यातील सारसबाग दिवाळी पाडवा पहाट कार्यक्रमाला बुधवारी गालबोट लागले. धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला. या वादाचे पर्यवसान हाणामारी झालेला आहे. दोन्ही गटातील तरुण मुलं एकमेकांवर धावून गेली. मात्र सारसबागेत तैनात असलेल्या कडेकोट पोलीस बंदोबस्तामुळे पुढील अनर्थ टळलेला आहे. पोलिसांनी तात्काळ मध्यस्थी करत हा वाद मिटवला आहे. ही घटना वगळता सारसबाग येथील पाडवा पहाट कार्यक्रमात अद्याप कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. पुण्यात दिवाळी पाडव्याची धूम सर्वत्र पाहायला मिळते आहे. बुधवारी पुण्यातील सारसबागेमध्ये पाडवा पहाटच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं तरुणाईंची उपस्थिती पाहायला मिळते आहे. सारसबागमध्ये असलेल्या तळ्यातील गणपतीचे दर्शन घेण्यासाठी, सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी पहाटे तीन वाजल्यापासून गर्दी झाली. पारंपरिक वेशभूषा धारण करत तरुणाई त्यांच्या मित्रांसोबत या ठिकाणी पाडव्याचे निमित्त असल्याने दरवर्षी एकत्र येतात. सारसबागेतील दिवाळी पाडवा पहाटेचा कार्यक्रम यंदा आणखीन एका कारणामुळे चर्चेत होता. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून सारसबागेत पाडवा पहाटेचा हा कार्यक्रम आयोजित केला जातो. मात्र यंदा सारसबागेत होणाऱ्या या पहाट कार्यक्रमाला काही हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केला होता. हा कार्यक्रम उधळून लावण्याच्या धमक्या देण्यात आल्या. या धमक्यांना कंटाळून आयोजकांनी पाडवा पहाटेचा कार्यक्रम रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र पुणे पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर आयोजकांनी हा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला होता. या पार्श्वभूमीवर आज पहाटेपासून सारसबागेच्या परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.